कुणाच्याही कौतुकाची मला गरज का भासावी? मी आहे माझ्यासाठी खास, इतकीच भ्रांती मज असावी, इतकीच भ्रांती मज असावी. कुणाच्याही टीका टिप्पणीने मन जखमी मी का करावे? मी आहे माझ्यासाठी खास, इतकेच फक्त लक्षात ठेवावे, इतकेच फक्त लक्षात ठेवावे. माझे आयुष्य हे माझे आहे, दुसऱ्यांचा विचार करणे टाळावे. मी आहे माझ्यासाठी खास, निक्षून पुन्हा पुन्हा स्वतःला सांगावे, निक्षून पुन्हा पुन्हा स्वतःला सांगावे. सर्वगुण संपन्न होण्याचा मी अट्टहास तरी का करावे? मी आहे माझ्यासाठी खास, सद्गुणांना फक्त घेऊन चालावे, सद्गुणांना फक्त घेऊन चालावे. निरपेक्ष आयुष्य वेचणारे सुगंधित फूल होऊन जगावे. निरपेक्ष आयुष्य वेचणारे सुगंधित फूल होऊन.